करा का ते कार्यकर्त्यांशी आम्ही असणार बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या त्या ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती ते आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं लोकसभा तर घ्यायची आणि पक्ष असं फार एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना ओबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्तीय नामक नाही तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काळी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फार्मूला ठरला नव्याण्णव नव्याण्णव मला काय नाही नब सॉरी मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जोरांगे यांनी दोनशे जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा ओबीसी आरक्षण बचाव जी रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सेवा बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो थँक्यू काळका सांबाडकर आमच्यावर तर अनेक दिवसातून बोलणार आहेत पण ते जे स्टेडियत आहेत त्यांच्यावर आम्ही आणि काय बोलणार नाही इंटरेस्ट झालेला असणार कोण इम्तेस्ट झाली थँक्यू व्हेरी मच तर गडाचा वाद सध्या सुरू आहे ते विशाल गड्यावर काय म्हणजे हे कुठे चाललं आहे हा महाराष्ट्र कुठं चाललं काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभा सेनेला शिव विचारा त्याच्यानंतर असा एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं लोकांनी त्यांना मदत दिलेली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्ष्मी ढाके मारले थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे साहेब आज क्रॉस रुटिंग प्रकरणी काँग्रेस सात आमदारावर कारवाई करण्याची शक्यता आहे काय वाटतं माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं म्हणतो <coughs> चंद्रकांत हांडोऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पाडलं ही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे थँक्यू साहेब लोकसभेत संध्याकाळी